महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांना विजयी करून मागील निवडणुकीचा वचपा काढा, आमदार कुणाल पाटील. सध्या वातावरण अत्यंत बदललं असून डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना विजयापासून कोणीही रोखू शकत नाही. त्यांना नुसतं विजयी करायचं नाही तर मागील निवडणुकीचा वचपा काढायचा असेल तर दोन लाखांच्या मताधिक्यांनी निवडून आणा, असं आवाहन आमदार कुणाल पाटील यांनी शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी केलं. dhule loksabha महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या प्रचारार्थ भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, rashtrawadi_congress पक्ष शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तसेच मित्रपक्षातील dhule ग्रामीण विधानसभा मतदारसंघ आणि dhule शहराचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत आमदार कुणाल पाटील यांनी हे आवाहन केलं. आमदार कुणाल पाटील यांच्या देवपुरातील संपर्क कार्यालयातील सभागृहात ही बैठक संपन्न झाली. परकं म्हटलं की मला खूप वेदना होतात, परंतु मी परकी नसून आपल्या खानदेशची कन्या तर नाशिकची सून आहे. धुळ्यातच माझा जन्म आणि प्राथमिक शिक्षण झालं असल्याचं सांगत भाजप सरकार हे शेतकरी विरोधी असून या सरकारला त्याची जागा दाखविण्याची वेळ आली असल्याचं प्रतिपादन dhule loksabha मतदारसंघाच्या काँग्रेस व india आघाडीच्या उमेदवार माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांनी केलं. बैठकीला डॉक्टर शोभाताई बच्छाव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष तथा dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील, माजी खासदार बापू चौरे, माजी आमदार डी एस अहिरे, प्रतिभा शिंदे, शरद आहेर, शिरीष कोतवाल, युवराज करंकाळ, मुकुंद कोळवले, हिलाल माळी, महेश मिस्त्री, भगवान करंकाळ, डॉक्टर सुशील महाजन, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, हेमंत साळुंके, शुभांगी पाटील, हेमा हेमाडे, नवाब बेग मिर्झा, N C Patil, Shawwal Ansari, Sabir Shaikh, Amin Patel, Muzaffar Hussain, Joseph Malabari, Hitendra Marathe, Hitendra Pawar, Bajirao Patil, Sahebrao Khairnar, Gulabrao Kotekar, doctor Darbarsingh Girase, Bapu Khairnar, S T Patil, Anand Patil, Arun Patil, Vinod Bachhav, Gayatri Jaiswal, Pramod Sisode, Shantaram Rajput, Shyam Sonawane, advocate Eknath Bhavsar, Nandu Elmame, doctor Anil Bhamre, Kiran Jondhale, Ramesh Shrikhande, Mahesh Ghuge, Ejaz Beg, Vilas Patil, Raj Salve, Ashok Dhulkar, Deepak Ahire यांच्यासह dhule शहर, dhule ग्रामीण, शिंदखेडा, मालेगाव येथील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी डॉक्टर शोभा बच्छाव म्हणाल्या की पक्षश्रेष्ठींनी माझ्यावर विश्वास टाकलाय, परंतु ही उमेदवारी मी आपल्या सर्वांच्या बळावर घेतली आहे. जेव्हापासून मी राजकारणात आहे तेव्हापासून मला माजी मंत्री रोहिदास पाटील यांचा पाठिंबा मिळाला. सहा विधानसभांचा हा मोठा मतदारसंघ आहे. कमी अवधीत मला प्रचारासाठी आपल्या सर्वांची मदत लागेल. जेव्हापासून माझं नाव जनतेत येत होतं तेव्हापासून मला ताई तुम्ही उमेदवारी करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत असे अनेकांचे फोन आले. तर आमदार कुणाल पाटील यांनी देखील ताई तुम्ही उमेदवार नसून मी स्वतःच उमेदवार आहे असं समजून मी काम करेल असं आश्वासन दिलं. हे आशीर्वादच महत्त्वाचे आहेत. मैदान सोडून आपल्याला पळायचं नाही. ही निवडणूक आपल्याला लढायची आणि जिंकायची देखील आहे. आपल्याला हक्काचा खासदार मिळणार आहे. धुळ्यातच माझा जन्म झाला असून नूतन विद्यालयात माझं प्राथमिक शिक्षण झालं.
सातवीला मी फागणे येथे होते. माझे वडील येथे शेतकरी अधिकारी होते, तर आजोबांचं जयहिंद कॉलनीत घर होतं. माझी मावशी व नातेवाईक देखील धुळ्यातच राहतात. त्यामुळे मी तुमची आहे, तुम्ही माझे आहात. परकं म्हटलं की मला खूप वेदना होतात. परकी नसून मी आपलीच आहे. खानदेशातील कन्या तर नाशिकची सून आहे. मी कुठलाही भेदभाव करणार नाही. या ठिकाणी कार्यालय उघडून आपण आपल्या समस्या सोडविण्याचा प्रयत्न करू, अशी भूमिका डॉक्टर शोभा बच्छाव यांनी मांडली. बैठकीत महाविकास आघाडीतील अनेक घटक पक्षाच्या नेत्यांची भाषणे झाली.
मेडिकल कॉलेज बंद होतं का नाही? अरे मी बाहेर आहे, बाहेरपर्यंत आवाज जात आहे. आता धीरे धीरे हे जागे होत आहे बाबा. त्याचबरोबर बघा, नाक दाबा आणि तोंड उघडा ही आपल्या बापदादाची म्हण आहे. तिथं नाक दाबलं, तीन वर्ष कर्मचाऱ्यांचा पगार घरात न दिला. जेमतेम ते चालू झालं तर कोट्या कमी करून टाकला. बरोबर आहे ना? खोटं बोलत असाल तर मला अधिकार आहे. हे तरी खोटं बोलतो म्हणून मला काही वाईट वाटणार नाही. मेडिकल कॉलेजचा कोट्या कमी करून टाकला, तरी हा मनुष्य खचला नाही. आता आता त्यांनी सूतगिरणी बंद पाडली, तरी देखील बाबा आपण झुकले नाही. याला सामर्थ्य लागतं, याला सामर्थ्य लागतं. सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं बिकने दूंगा, मैं देश नहीं झुकने दूंगा. हा नारा कोणी दिला होता? याचं उत्तर देऊ शकता का इथं बसलेले लोक? कुणी दिला हा नारा? जोरात बोला, कुणी दिला? कुणी दिला? मग त्याचे अंडे पिल्ले तुमच्या दारात येता मत मागायला, कधी हिंमत तरी करा, धाडस तरी विचारा की तुमच्या बापाने ही घोषणा केली. दहा वर्ष त्यांनी या मतदारसंघामध्ये दहा आणि पंधरा टक्क्याची आमोशा गोळा करणारा हा डॉक्टर सुखा ठाकरे कधी त्याला प्रश्न विचारत नाही. जाऊ दे, आता सगळं काही झालं. या सभागृहामध्ये मी जे सांगतो नंतर तुम्ही हातवर करायचं बाबा, दोनच मिनिटं हे शेवटचं नंतर संपवतो. माझी कळकळीची आणि व्यासपीठाच्या नागरिकांकडनं देखील नेत्यांची तुम्हाला विनंती आहे, फक्त मी जेव्हा माझं बोलणं संपल त्या लोकांनी हातवर करायचं आहे. या सभागृहामध्ये बसलेले शेतकरी किती, त्यांनी आपला हात वर करावा. बाबा बस आता करा हात खाली. आता तुम्हाला हात वर करायचं कारण सांगतो. नव्वद टक्के या ठिकाणी शेतकरी आहे. बी बियाणं आणि खताला काँग्रेस सरकारपासून तर युतीचं सरकार होतं तोपर्यंत जीएसटी होती का? जोरात बोला यार, मी बहिरा आहे, तोपर्यंत पाहिजे.
जीएसटी होती का? नव्हती. आता किमान जे काही शेतकरी आहे वर्षाकाठी एकाच लाख रुपयाचं तर शेत बी बियाणं घेतो का नाही? घेतो का नाही? मग त्याला किती टक्के? अठरा टक्के जीएसटी आहे. किती? अठरा टक्के जीएसटी आहे. आणि हे रंगाबिल्लाचं सरकार अल्पभूधारक शेतकऱ्याच्या अल्पभूधारक शेतकऱ्याच्या खात्यात किती पैसे जमा करताय? किती पैसे जमा करताय? मग एक लाख रुपयाचं आपण जीएसटी अठरा हजार भरलं तर शेतकऱ्यांना किती दिलं रिटर्न मध्ये? मग आता उरले किती? मग ते कुणाच्या खिशात गेला या जुगनूला विचारा नाही या बाबऱ्याला, तर तुझ्या बापाने ही घोषणा करून अरे निधाडे छातीच्या आमच्या समोर मत मागायची तुझी हिंमत कशी होते?
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.